हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
तर कृषी मंत्र्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई जाहीर करण्यात आलेली आहे.
हो.
तर सर, ते कोणकोणत्या जिल्ह्यासाठी नुकसान भरपाई ते याबाबत आम्हाला तुम्ही शेतकऱ्यांना एक माहिती द्यावी सर.
हा, तर नक्कीच राज्याचे नवीन कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून जे मागच्या 5 ते 6 दिवसापूर्वी राज्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये भरपूर जिल्ह्यातलं नुकसान झालं होतं, पंचनामे करण्याचे आदेश दिले होते.
हां. हो.
त्यानंतर कृषी मंत्री यांनी कालच बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
हां.
आता याची संपूर्ण माहिती आणि आढावा म्हणजे कोण्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र आहेत, किती शेतकरी पात्र आहेत, त्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये निधी मिळणार आहे आणि कधीपासून या नुकसान भरपाईचं वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये होणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हो. बरोबर आहे. हां.
सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. सर्वप्रथम आपण मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम सर्वात जास्त बाधित जिल्हा झालेला तो म्हणजे हिंगोली.
हां.
हिंगोली जिल्ह्यातील सगळ्याच महसूल मंडळातील म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत कापूस आणि सोयाबीन आणि ज्या शेतकऱ्यांची हळद आहे या पिकाची नुकसान भरपाई मिळणार आहे.
बरोबर आहे. हं. हं.
3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हेक्टरी 13,600 रुपये हिंगोली जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत.
हो. हां.
यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा हेक्टरी 13,600 रुपये नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना. याचबरोबर तिसरा जिल्हा परभणी.
हो.
परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचं नुकसान झाल्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. हेक्टरी 13,600 रुपये लातूर जिल्ह्यामध्ये मंजूर झालेले आहेत.
हं. हां.
याचबरोबर पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा ही नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा ही नुकसान भरपाईचं वितरण होणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर.
हां.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे.
हं.
या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा हेक्टरी 13,600 रुपये निधीचं वितरण होणार आहे.
हं. हं.
यानंतरचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील सुद्धा शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये याप्रमाणे या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मागच्या 4 दिवसापासून जे काही नुकसान झालं त्या नुकसानीची भरपाई मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील 8ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचं वितरण होणार आहे.
हं, हं.
आता प्रत्येक जिल्ह्याची आकडेवारी आता जो GR येईल, GR आल्यावर आकडेवारी कोण्या जिल्ह्यात किती शेतकरी पात्र आहेत ते कळेल. आता हे झालं मराठवाड्याचं, परंतु आता विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये येऊयात.
बरोबर आहे.
तर विदर्भामध्ये सर्वप्रथम माहिती बघूया. विदर्भातला सगळ्यात बाधित झालेला जिल्हा तो म्हणजे वाशिम. वाशिम जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यामध्ये मानोरा तालुका असेल, मंगरुळपीर असेल किंवा उर्वरित जे तालुके आहेत वाशिम जिल्ह्यामध्ये एकंदरीत कारंजा लाड असेल या सगळ्या तालुक्यातलं नुकसान झालेलं आहे.
हं. हं. कारंजा लाड.
आणि एकूण वाशिम जिल्ह्यातील जवळपास पाहायला गेलं तर 30 पेक्षा महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे.
हां.
ढगफुटी सदृश वाशिममध्ये पाऊस पडलेला आहे.
हो.
त्यामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं 3.5 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना या निधीचं वितरण होणार आहे.
हो.
हेक्टरी 13,600 रुपयाप्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या निधीचं वितरण होणार आहे. याचबरोबर याच विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये अमरावती असेल, अकोला असेल किंवा बुलढाणा असेल किंवा यवतमाळ असेल, खास करून यवतमाळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई मंजूर होणार आहे. म्हणजे ह्या विदर्भातल्या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे.
हं.
म्हणजे विदर्भातले पाचही जिल्हे यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम हे सगळे 5 जिल्हे. याचबरोबर पूर्व विदर्भातले आपण जर पाहायला गेलं तर नागपूर असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, पुण्यश्लोक अहिल्यानगर असेल किंवा या दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, म्हणजे याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई आता शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेली आहे.
हो.
आणि आता ही निधी जो कसा मंजूर झाला हे सर्वप्रथम सांगतो.
हं.
ज्या शेतकऱ्यांचं शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांना तर अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणारच आहे, परंतु काही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान तर झालेलंच आहे, परंतु जमिनी सुद्धा खरडून गेलेलं आहे.
हो. हां.
म्हणजे भूसंपादनासाठी म्हणजे जमिनी खरडून गेलेल्याची नुकसान भरपाई वेगळी आणि शेती पिकाचं नुकसान झालेली ती नुकसान भरपाई वेगळी, म्हणजे या दोन्हीचं वेगवेगळे नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दिली जाणार आहे. आणि लवकरच याचा शासनाच्या माध्यमातून GR येईल अशी माहिती स्वतः राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. आता तुमचे काही प्रश्न असेल तर विचारा.
हां. तर सर, आता ज्या शेतकऱ्यांना हे नुकसान भरपाई मिळणार आहे तर त्यांना मग eKYC वगैरे काही करावे लागेल का तसेच मिळणार?
हा, तर खूप महत्त्वाचा तुम्ही प्रश्न विचारला. आता शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई तर मंजूर झालेली आहे, पण आता शेतकऱ्यांना यासाठी वाट बघावी लागेल कोणती, तर शासनाचा जो काही शासनाच्या माध्यमातून किंवा तहसीलच्या माध्यमातून ज्या काही याद्या येतील यादीमध्ये नाव बघायचं आहे.
हो. हां.
यादीमध्ये तुमची यादी आल्यावर यादीमध्ये नाव बघून आपला VK number घ्यायचा आहे. VK number घेऊन आपलं eKYC CSC केंद्राच्या मार्फत करायचे आहे आणि KYC केल्यावर या निधीचं वितरण होत असतं. आता शासनाकडून आता GR नुकसानीचा मंजूर कधी होतो, मंजूर तर झालेलाच आहे पण तो GR काढणं बाकी आहे.
हं.
म्हणजे एकूण बाधित शेतकरी, कारण की बऱ्याच साऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पंचनामे अजूनही सुरू आहेत.
बरोबर आहे.
पंचनामे पूर्ण झाल्यावर हे संपूर्ण क्लिअरेशन होईल.
हो, हो.
परंतु KYC बोला बोला.
आणि बरं, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे किती तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे?
पुढच्या 2 महिन्यामध्ये कृषी मंत्र्यांनी तशी का माहिती दिली नाही, परंतु माझ्या वैयक्तिक मी जे काय मला जे अनुभव आहे त्यानुसार सांगू शकतो की पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये या निधीचं वितरण होईल, कारण की जलद गतीने या निधीचं वितरण होणार आहे अशी माहिती स्वतः कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे.
हं.
त्यामुळे 1 ते 1.5 महिन्यामध्ये या निधीचं वितरण होईल.
1 ते 1.5 महिन्यामध्ये.
हो हो.
बरं सर, आता eKYCचं मग अपडेट कधी येणार समजा, किती तारखेपर्यंत येणार?
eKYC आता सगळे पंचनामे झाल्यावर नंतर यादी प्रसिद्ध होईल आणि ती यादी पुन्हा एकदा चेकिंगसाठी चेक केली जाईल, म्हणजे कोणाचं व्यवस्थित आहे नाही नुकसान किंवा कोणी विसरले का.
हां.
मग हे सगळी यादी वगैरे चेक केल्याच्या नंतर शासनाला यादी गेल्यावर मग निधी मंजूर होईल.
हो हो, बरोबर आहे.
निधी मंजूर झाल्यावर मग पुन्हा एक जो निधी जो मंजूर झाली ती यादी तहसील प्रशासनाला पाठवली जाईल. तहसील प्रशासनाच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी याद्या लावल्या जातील. याद्या लावल्यावर मग शेतकऱ्यांना मिळेल, म्हणजे जवळपास 1 ते 1.5 महिन्यामध्ये मिळेल ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर सर, आता तुम्ही बरेचसे शेतकरी मित्रांसाठी चांगले काम करत आहात, तर तुम्ही तुमच्याविषयी शेतकऱ्यांना काही माहिती देऊ इच्छिता का?
हम्म हम्म. हा, देऊ शकतो ना नक्कीच. शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, आपल्या कृषी कल्याण या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना खरी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. प्रत्येक जो GR येतो त्या GRच्या माध्यमातून काही माहिती शेतकऱ्यांना समजत नसते, त्यामुळे आपल्या शेतकऱ्याच्या भाषेमध्ये समजेल अशा भाषेमध्ये आपण शेतकऱ्यांना ही माहिती देण्याचा प्रयत्न करतो, ही माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती राहील, जास्तीत जास्त आपल्या कृषी कल्याण चॅनलचे व्हिडिओ शेअर करत राहा, चॅनलला सबस्क्राईब बी करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की नोटिफिकेशन ऑन केल्यावर प्रत्येक नोटिफिकेशन शेतीचे व्हिडिओचे तुम्हाला येतील, त्यामुळे तुम्हाला पाहायला सोपं जाईल आणि लाईक पण करत राहा, असंच विनंती करेल मी.
बरोबर. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.